नमस्कार, मी Vasudev R Salvi.
नवरी चालली सजून नटून सजून.
तर माझ्या मुलीचं लग्न आहे. ती मुलगी लग्नाला तयारी करताना तिची काकू सीमा साळवी,
चल निघा.
ही आई पूर्णिमा साळवी साळवी देवाचं दर्शन घेताना,
आता आजीच्या पाया पडतात. बरं सांगा तिच्या मला आजीच्या पाया पड.
आजी नातीला आशीर्वाद देताना, आजी जवळ घेता, पप्पी घेता.
ओके.
हे माव स्वतः मी आणि माझे मिसेस पाया पडताना, ही
तो एक इकडे बघा आता. हा बस.
मावशी आणि काका गुरुले कंपनी पाया पडते वेळी,
ना ना तात्या येवा. हा हा बाय हा बाय ना जा.
माझा मोठा चुलत भाऊ आणि सुमित्रा वहिनी.
अरे मामा, अरे मामा घे तू जा ना पटापट.
सर्व लग्नाला जायच्या अगोदर एक परंपरा आहे की सर्वांच्या थोर मोठ्यांच्या पाया पडून जायचं.
नाना
हे चुलते माझे मामा, हे चुलते माझे प्रकाश साळवी
ये जा, तुला बा- बा- बाबू बाबू तुम्ही जा.
आशीर्वाद देताना, हे माझे भावोजी आणि माझी मोठी बहीण भावोजी तिलोटकर, आत्या आणि काका, हे मामा आणि मामी, मोठी मामी छोटी मामी, प्रवीण पाष्टे, वेदिका पाष्टे, प्राजक्ता पाष्टे, मामी आणि मामा.
अरे फोटो फक्त इकडे बघ जरा. होय, डोक्याला हात बीत ठेवा जरा. हा तेच. चला.
अशा तऱ्हेने सर्वांचा आशीर्वाद घेताना तर मी आता माझ्या मुलीला लग्नासाठी घेऊन चाललो आहे हॉलमध्ये. आणि ही विता आणि विनय आणि हा रुखवत बनवला माझी मुलगी साक्षी साळवी हिने. सर्व माहेरची साडी, आईचा निरोप, असं काय नाही काय सर्व बनवलं आहे. तुळशी, हे बघू शकता तुम्ही. हे माझ्या मुल तीन नंबर मुलगी साक्षी साळवी बनवलं आहे. हे बघा, हे असं मुलीला पाळायचे नियम सासरी गेल्यावर, आईचा निरोप, अशा तऱ्हेने हे पावलं, पहिले पाऊल, दुसरे पाऊल, असं हे पावलं पडले, त्यामुळे दिलेली वचनं. आणि हा आहे लग्नाचा हॉल. आम्ही लवकर आलो आहे. ही माझी मिसेस, ही माझी बहीण आणि ही माझी आई. आम्ही लवकर आलो सकाळी साडेसात आठ वाजता, कारण पुण्यवाचन पहिलं आमचं असतं, त्यामुळे पुण्यवाचन करायला मी लवकर आलो.
तिकडे हँड फोल्ड करायचे. Ready, one.
किती सुंदर रुखवास बनवला बघा. भरपूर मेहनत घेतली तिने. जवळजवळ दोन दोन महिने मेहनतच घेतली होती लग्न जमल्यापासून रुखवाससाठी. आता आम्ही पुण्यवाचनाला बसलो आहे. परंपरेप्रमाणे पुण्यवाचन आपलं पहिलं असतं. फक्त पुण्यवाचन होतं म्हणून थोडीशी जे घरचे मंडळी आहेत तीच पुण्यवाचनाला आलेली आहेत, कारण सकाळी आठ नऊ वाजता कोण बाकी येऊ शकत नाही. बा ते सगळे आपतेष्ट घरचे घरचे लोकच आहेत सर्व. अशा तऱ्हेने आता चालीप्रमाणे पाच मुसळं घेऊन काय बोलतात भरड भरड काय जसं असते एक शास्त्र आहे पाच सुवासनी. या सुवासनी सर्व आपल्याच घरातले सीमा साळवी, वेदिका पाष्टे, रुपा साळवी, निकिता साळवी, मंगल राडिये असं म्हणजे सगळे आलेत.
समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि।
हे बघा आपला
नारळ हरिद्रां कुङ्कुमं सर्वसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि।
जुनी परंपरा आपण जोपासलेली आहे अजून पुण्यवाचनच्या वेळी.
पत्रिका है, पत्रिकावर हळद कुंकुवा। ओम सरस्वत्यै नमो नमः। हरिद्रां कुङ्कुमं सर्वसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि।
आपण काय मुंबईच्या ठिकाणी मुसळं मिळत नाही म्हणून आपण ते एक एक पाच मुसळ अशी करून घेतलेले, एक मुसळ आणि बाकी सर्व काटे आहेत, म्हणजे एक पद्धत म्हणून.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि। हे नारळ ठेवा। कुलस्वामिने कुलदेव्यो नमो नमः। आणि हे सरस्वती
व्हिडिओ थोडा लेट लेट टाकतोय, गावी गेल्या गेल्या कारणामुळे मला व्हिडिओ टाकता आले नाहीत. लग्न आहे सहा
नमस्कार करा. कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः.
सहा सहा दोन हजार पंचवीस.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. जननेन जनमय चन्द्रदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हे
सर्व घरचीच माणसं आले आहेत, सर्व पुण्यवाचनाला पहिली बघू शकता तुम्ही. आपल्या जुन्या चाली परंपरा रीती रिवाज हे सर्व अजून जोपासलेले आहे. कारण मी पुण्यवाचनाला बसल्या कारणाने व्हिडिओ शूटिंग दुसऱ्यांनी केलेली आहे, माझ्या भावाने, चुलत भावाने, तर पियुष पाष्टे याने. जेवढे व्हिडिओ मी शूट केलेले आहेत तेवढे व्हिडिओ टाका दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतो आहे.
कारण मी लग्नामध्ये बिझी असल्याकारणाने मी शूटिंग बरोबर करू शकलो नाही. जर चुकी झाली असेल क्षमा असावी,
एक काठी काढली परत फुटायचं आहे.
कारण माझ्या मुलीचं लग्न मी शूटिंग करणं मला जमणारच नाही. पण जेवढे माझे व्हिडिओ केले तेवढे मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचे प्रयत्न करतो आहे.
थोड्याचे नसतं. हा, शेवटचं मोठं घेऊन जाऊ डोक्याला झालं. आता जरा एकदा कुठा, जरा वर खाली करा. हा बस, लावा डोक्याला.
एक शास्त्र असतं, पाच सुवासनी लागतात अशा कार्यक्रमाला. हे बघा आता जुनी परंपरा, शेतकरी आहोत आम्ही. एक भात आसडायचा म्हणजे सडायचा एक हा कार्यक्रम असतो, त्याला मला काय माहीत नाही आहे, पण पाच मुसळ घेऊन भात सडायचं असतं रोळमध्ये घेऊन.
एवढं केलंच ना तर हे होणार, हँग होईल.
ही मेन साक्षी साळवी,
किती पुनर्वचनाचा पाच मिनिटं, लग्नाचं पाच मिनिटं, हिचं पाच मिनिटं.
खूप मोठा हॉल होता.
थोड्याचे दोन दोन मिनिटाचे कर, थोडे थोडे एक एक मिनिटाचे, तेच एक दोन मिनिटाचे कर.
दोन दोन मिनिटाचे कर.
आता
गोरेगावला मेवाड भवन. हे आता मावळे आहेर काय मावळे आहेर काय बोलतात ना, आयराची परंपरा असते, मावळेवर झालेलं आहे. अशा तऱ्हेने आता एक फोटो सेशन, काय माहिती कोण काढते फोटो, मी तर उभाच आहे. हे बघा, अशा आपली जुनी परंपरा आहेत. आता कुळ घेऊन आम्ही आपल्या देवळाजवळ कुळ ठेवायला चाललेलो आहे. जे आपल्याकडे कुळ असतं ते लग्न होईपर्यंत कुळ त्याची पूजा करायची असते आणि लग्न झालं की ते कुळ पोचवायचं असतं. एक परंपरा आहे आपली. पुढचा हे पकडला आहे दीपक पाष्टे आणि मानी मागचे आहेत प्रकाश साळवी माझे चुलते. चला आम्ही चाललो आता देवाऱ्यात कुळ ठेवायला.
बघितलं तो दिवा मांडला म्हणून बरं झालं ना, टेन्शनच नाही.
माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. माझी मुलगी विनिता साळवीचं लग्न. धन्यवाद. काही काही फोटो टाकलेत.